समजा तुम्हाला ढगात बसून एखादी मॅच बघायला मिळाली तर? नाही नाही, विमानात नाही, ते पण स्टेडियममध्ये. होय, त्यासाठी जगातील पहिलं Sky Stadium आता उभारण्यात येते. Saudi Arabia दोन हजार चौतीसच्या फुटबॉल वर्ल्ड कपसाठी अर्थात फिफासाठी जगातील पहिलं Sky Stadium उभारण्याच्या तयारीत आहे. यासाठी अधिकृत प्रस्ताव देखील सादर करण्यात आलाय. या प्रकल्पाचं नाव NEOM megacity project the line आहे आणि या प्रकल्पांतर्गत सुमारे तीनशे पन्नास मीटर उंचीवर हे Sky Stadium बांधण्यात येणार आहे. या स्टेडियममध्ये सेहेचाळीस हजार पेक्षा जास्त लोक बसू शकतात आणि या स्टेडियमचे म्हणजे हे स्टेडियम कसं होणार आहे, काय होणार आहे याचे ए आय आधारित फोटोज आणि व्हिडिओ सुद्धा सोशल मीडियावर खूप मोठ्या प्रमाणात viral होतात. आता हा NEOM project आहे तो दोन हजार सतरा पासून सुरू करण्यात आला होता, पण वेगवेगळ्या कारणामुळे तो पुढे ढकलला जात होता आणि आता सौदी अरेबियाचे जे अधिकारी आहेत ते या प्रकल्पाबद्दल आशावादी असून दोन हजार चौतीसच्या आधी हे स्वप्न साकार करण्याचा त्यांचा निर्णय आहे. मग तुम्ही जाल का स्काय स्टेडियम मध्ये फिफाचा हा इव्हेंट बघायला? कमेंटमध्ये नक्की सांगा.